राज्यात महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. या निवडणुकीला 3 दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे प्रचार हा अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे, तर 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि UBT गटाचे उद्धव ठाकरे यांच्या युतीवर भाष्य केले आहे. ते आता काय म्हणाले, चला जाणून घेऊया. या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 66 बिनविरोध जागा निवडून आल्या त्यावर वक्तव्य केले. ते म्हणाले, फक्त आमचे आले हे म्हणणं चुकीचं आहे. अपक्ष आणि इस्लामिक पार्टीचाही आला. अपक्षाची काय ताकद असते, पण तोही आला ना. किरीट सोमय्यांचे सुपुत्र नील सोमय्यांच्या विरुद्ध काँग्रेसने उमेदवार नाही दिला, युवा ठाणे नाही दिला, शरद पवारांनी नाही दिला. अपक्ष उमेदवार त्यांच्या पुढे आहे. अनेक ठिकाणी त्यांना उमेदवार नाही सापडले. याचं उदाहरण कल्याण डोंबिवली आहे. कल्याण डोंबिवलीत आमचे मागच्या वेळी 105 निवडून आले. आमची शक्ती वाढली. उद्धव ठाकरेंची शिवसेना ही एकनाथ शिंदेंकडे आली. त्यांच्याकडे नेतेच राहिले नाही. 1.5-2 वर्षात कोणत्या भागात जाऊन यांनी कार्यकर्त्यांना बळ दिलं? पुढे ते म्हणाले की आम्ही आघाडी केल्यावर महापालिका वन साईड झाली. दुसऱ्या पक्षांचं अस्तित्व संपलं. अनेक वॉर्डात यांना उमेदवारच मिळाले नाही. जर उमेदवार देणार नसतील तर आम्ही स्वतः आणून उभे करायचे का? भारताच्या लोकसभेत 35 खासदार बिनविरोध गेले. त्यातील 32 काँग्रेसच्या काळात गेले. पहिल्या 3 निवडणुकीचं सोडून द्या, आत्ताचं आहे, मागच्या निवडणुकीत गेले. लोकसभेत बिनविरोध जाऊ शकतात तर महापालिकेत का जाऊ शकत नाही? मुंबई नाशिकच्या बाहेर हे प्रचाराला गेले सांगा. 1.5-2 वर्षात कोणत्या भागात जाऊन यांनी कार्यकर्त्यांना बळ दिलं? आपण हारलो तर ब्रँड राहणार नाही म्हणून घराबाहेर पडले नाही. दोघे एकत्र आले तर कोणता तीर मारला? 16 तारखेला दिसेल ना काय झालं ते. सर्वात मोठं नुकसान राज ठाकरेंना होईल. मुलाखतीमध्ये पुढे देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर देखील वक्तव्य केले. आम्ही 3 पक्ष आहोत, आमच्यासोबत स्पेस नाही. जेव्हा आले तेव्हा हिंदुत्व घेतलं होतं, आता त्यांनी हिंदुत्व सोडून दिलं. त्यांनी जुनीच भूमिका घेतली. त्यांनी मराठी माणसाबद्दल बोलले तर हरकत नाही, पण रिक्षावाल्यांना मार, टॅक्सीवाल्यांना मार हे काही आम्हाला जमणार नाही. त्यांचं आणि आमचं जमलं नाही. ते काही आमचे शत्रू नाही, ते पुढेही मित्रच राहतील. पण या निवडणुकीत त्यांची आणि आमची वैचारिक लढाई आहे. मी मित्र म्हणून नाही, राजकीय निरीक्षक म्हणून सांगतो, सर्वात मोठं नुकसान राज ठाकरेंना होईल.
राज्यातील महापालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच जळगाव जिल्ह्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे युवक ग्रामीण जिल्हाध्यक्ष विश्वजीत मनोहर पाटील यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणशिंग फुंकले जात असतानाच जिल्हास्तरावरील एका महत्त्वाच्या पदाधिकाऱ्याने साथ सोडल्यामुळे शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. विश्वजीत पाटील यांच्या पत्रात काय?
विश्वजित पाटील यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांना उद्देशून आपले अधिकृत राजीनामा पत्र पाठवले आहे. या पत्रात त्यांनी स्पष्ट राजीनामा देण्याचे कारण सांगितले आहे. मी माझ्या वैयक्तिक कारणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि युवक जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे. पक्षाने माझ्यावर मोठी जबाबदारी टाकून माझा सन्मान केला. पक्षाचे नेते, जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते, पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते यांनी सुद्धा मला प्रेमाची वागणूक दिली. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा आजन्म ऋणी राहील, असे विश्वजित पाटील यांनी म्हटले आहे. मला माफ करावे. तसेच केवळ वरिष्ठ नेत्यांकडे राजीनामा न सोपवता पाटील यांनी आपले राजीनामा पत्र फेसबुकवरही पोस्ट केले आहे. यामुळे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली असून कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. पक्षाचे काम करत असताना माझ्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मला माफ करावे, असे भावनिक आवाहनही त्यांनी या पोस्टद्वारे केले आहे. दरम्यान, जळगाव जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर शरद पवार गटाने तरुणांना सोबत घेऊन पक्ष बांधणीवर भर दिला होता. विश्वजित पाटील हे ग्रामीण भागात सक्रिय चेहरा म्हणून ओळखले जात होते. आता निवडणुकीच्या धामधुमीत त्यांनी पद सोडल्याने ग्रामीण भागातील पक्ष संघटनावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच पाटील यांचा पुढील राजकीय प्रवास काय असेल, ते दुसऱ्या कोणत्याही पक्षात प्रवेश करणार की राजकारणातून अल्पविश्राम घेणार, याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र त्यांच्या राजीनाम्यामुळे जळगावच्या राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत.
कोविड घोटाळ्यात ठाकरेंच्या सेनेतील बड्या नेत्याला अटक करण्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. बड्या नेत्याला होईल अटक कदाचित, आज सांगू शकत नाही. हे इन्व्हेस्टिगेशनच्या हाती असतं. हा आरोपासाठी आरोप नाही. प्रत्येक घोटाळ्यात घोटाळा सिद्ध झाला, तुरुंगात गेले. त्यांच्या आकांपर्यंत पोहोचण्याचे पुरावे असतील तर पोलीस कारवाई करतील, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मुंबई गुजरातला जोडण्याचा प्लॅन या विरोधकांच्या दाव्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की यापेक्षा मूर्खपणाचं दुसरं स्टेटमेंट असू शकत नाही. मुंबईला दोन एअरपोर्टची गरज होती, दुसरा आम्हीच बांधला. विकास थांबला असेल मुंबईचा तर केवळ एका एअरपोर्टने. मुंबईच्या एअरपोर्टचा प्लॅन मी केला नाही. 1992 पासूनचा प्लॅन होता, कुणीच काही केलं नाही. मी हे काम हाती घेतले. हा अदानीचा नव्हता, तो जीव्हीकेला आम्ही दिला होता. जीव्हीकेने 4 वर्ष काम करून शेअर विकले, ते अदानीने टेकओव्हर केले, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. संपूर्ण देशात बंदर बांधण्यासाठी सर्वात उत्तम जागा वाढवणची आहे. नॅचरल डीप ड्राफ्ट वाढवणसारखं कुठेच नाही, कोणत्याच राज्यात नाही. जगातील मोठं जहाज हे वाढवणलाच येतं. 90च्या दशकात वाढवण बंदर बांधण्याचा निर्णय झाला, फायनल झालं. त्यावेळी काही लोक कोर्टात गेले. डहाणूचा हा नॅचरल एरिया आहे, तो खराब होईल. सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली. जस्टिस धर्माधिकारींच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली, त्यांनी अहवाल दिला, ते बंदर केलं, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आज वाढवण पोर्ट जगातील 10 पोर्टमध्ये आहे. भारतातील सर्वात मोठा पोर्ट आहे. भारतातील सर्वात मोठा पोर्ट JNPT होता, त्यापेक्षा दुप्पट हा पोर्ट आहे, असं फडणवीस म्हणाले. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज मुंबईच्या शिवाजी पार्कवर ठाकरे बंधूंची सभा पार पडली. यावेळी दोन्ही ठाकरे बंधूंनी जोरदार भाषण केले. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात भाजपचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली आहे. तसेच उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांना एक चॅलेंज दिले आहे. हे चॅलेंज नेमकं काय आहे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाहीत? उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना म्हटले की या पहिल्या वाक्यापासूनच उद्या चर्चा सुरू होईल. राज मराठी बांधवांनो आणि माता भगिनींनो म्हणाले. उद्धव ठाकरे हे हिंदू बांधवांनो भगिनींनो म्हणाले. हेच तर आमचं म्हणणं आहे. त्यांनी सुरुवात केली. आम्ही म्हणतो मराठी महापौर होणार. फडणवीस म्हणाले की हिंदू महापौर. देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाही हा माझा त्यांना प्रश्न आहे. तपासून पहा काय तपासायचं तर. डोकं सर्टिफिकेट वगैरे म्हणतोय मी. राज, तू सांगितलं की पोट भरून जेवणं देणार आहे. एवढं पोट भरल्यानंतर पोट तिडकीने सांगितल्यावर पोटाला तिडीक लागून चालणार नाही, डोक्याला तिडीक लागली पाहिजे. ती लागणार नसेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची लायकी नाही. जय भवानी जय शिवाजी म्हणण्याचा अधिकार नाही. लाचार माकडं वाघ बनू शकत नाहीत. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की मला पहिली सभा आठवते. खाली मासाहेबांच्या मांडीवर बसून मी सभा ऐकली. प्रबोधनकार होते, बाळासाहेब होते आणि श्रीकांतजी होते. काही कळत नव्हते. आज ते कळतं. तेव्हा खाली बसलो होतो. आज आमच्या खांद्यावर धुरा आली. आज कळलं असेल ठाकरे बंधू एकत्र का आले. जयंतराव भावकी एक झाली, आता गावकीही एक होत आहे. ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई आहे का हे विचारत होते. ठाकरेंचं अस्तित्व ठरवणारे जन्माला आले नाहीत. समोर बसले हे ठाकरेंचं अस्तित्व आहे. ही लाचार माकडं वाघ बनू शकत नाहीत. आता लक्षात आलं असेल शिवसेना संपवण्यामागचा यांचा डाव काय होता. उद्धव ठाकरेंचे फडणवीसांना चॅलेंज. आपल्या भाषणात उद्धव ठाकरे म्हणाले की मराठीचं प्रेम, मातृभाषेचं प्रेम रक्तात असावं लागतं. आमच्या डोळ्यादेखतच लचके तोडत असतील तर आम्ही बाळासाहेबांचा मुलगा, श्रीकांतजींचा मुलगा हे काय लचके तोडताना पाहणार आहेत? मराठीसाठी एकत्र आलोत. आमच्यात वाद नव्हते. ते वाद आम्ही गाडून टाकले आहेत. मराठी आणि हिंदूंसाठी एक आलो आहोत. महापालिकेची निवडणूक आहे. भाजप काय करतं? पूर्वी विकृत डान्स होता, रोंबा सोंबा म्हणायचे. लोकांनी विरोध केल्यावर तो बंद झाला. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज देताना म्हटले की देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्धव ठाकरेंचं एक भाषण, विकासाचं भाषण दाखवा, मी 1000 रुपये देतो म्हणाले. नको, चोराचा पैसा नको. फडणवीसांना मी चॅलेंज देतो. मोदींपासूनच तुमचं आणि तुमच्या चेल्या चपाट्यांचं हिंदू मुस्लिम न करता केलेलं एक भाषण दाखवा, मी 1 लाख रुपये देतो.